Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक औषधी भाजी पाहणार आहोत. मृग नक्षत्राला सुरुवात झाली की घरोघरी शेवगाच्या पानांची भाजी केली जाते. तर याला शेवगाच्या पाल्याची भाजी असे पण म्हणतात. तर ही भाजी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. तर आज आपण बटाटा घालून शेवग्याच्या पानांची भाजी कशी करावी ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी शेवग्याच्या पाल्याची जुडी घेतलेली आहे. तर याचे पानं असे गोल गोल असतात. सगळ्यात आधी भाजी निवडून घेऊ. त्यासाठी आपल्याला पानं अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे. तर आपल्याला फक्त पानं पानच घ्यायचे आहे, देठ अजिबात घ्यायचे नाही आहे. देठ दातांमध्ये अडकतात. पानं काढण्यासाठी काय करायचं, अशा प्रकारे पान धरून उलटं अलगद हाताने आपल्याला ओढलं की सगळे पानं निघून जातात. एखाद दोन देठ राहिलं तरी चालेल. तर इथे पानं पानं निवडून घेतलेली आहे. भाजी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर भाजी आपण अशा प्रकारे हाताने एकसारखी करून घेऊ. पानं अगदी कोवळे आहे. भाजीसाठी आपल्याला लागणार आहे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, एक कांदा, एक हिरवी मिरची, एक बटाटा आणि आल्याचा तुकडा. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे मोहरी, जिरे, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, हळद आणि हिंग. आता भाजी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया तेल. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये घालूया जिरे. जिरे फुलले आहे. आलं मिरची लसूणची पेस्ट घालून 1 मिनिटं परतून घेऊ. बारीक कट केलेला कांदा घालून गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊ. बटाटा कट करून पाण्यात ठेवू म्हणजे काळा नाही पडणार. कांदा परतून झाला आहे. आता यामध्ये घालूया बटाटा आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ व झाकण ठेवून बटाटा थोडा शिजवून घेऊ. तर पाणी घालून मी किंचित बटाटा शिजवून घेतलेला आहे. बटाटा आपल्याला पूर्ण नाही शिजवायचा आहे, कारण की यामध्ये आपण मसाले व भाजी घातल्यानंतर पुन्हा शिजवणार आहोत. आता यामध्ये एक एक करून आपण ड्राय मसाले घालू. हिंग तुम्ही फोडणीमध्ये घातला तरी चालेल. हळद, लाल तिखट आणि मिनिटभर मसाले आपण बटाट्यासोबत परतून घेऊ. आता यामध्ये घालूया निवडलेली भाजी आणि बटाट्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मध्ये घालूया थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. आपल्याला जर असं वाटत असणार की भाजी खाली लागते तर किंचित थोडासा पाण्याचा शिपका मारावा. भाजी पाहू आपण. तर बघा, बटाटा व्यवस्थित शिजला आहे आणि पानं पण शिजले आहे. तर इथे भाजी बनून तयार आहे. मेथी बटाट्याच्या भाजीसारखी ही भाजी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.